नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी विषय सहकार, प्रकरण पहिले, सहकारी संस्थेचे संघटन. आपण यापूर्वी सहकारी संस्थेचे संघटन या प्रकरणाचा अभ्यास केला होता. त्यामध्ये बऱ्याचशा वस्तुनिष्ठ प्रश्नांचा अभ्यास केला. या प्रकरणाचा स्वाध्याय खूप मोठा आहे. आपण जर एकाच व्हिडिओमध्ये घेतला तर आपल्याला हा व्हिडिओ मोठा असल्यामुळे कंटाळवाणा वाटेल, म्हणून तो आपण टप्प्याटप्प्याने एक एक प्रश्न पूर्ण करत आहे. तर आज आपण प्रश्न 6वा कारणे लिहा या प्रश्नाचा अभ्यास करूया. तर कारणे लिहामध्ये पहिला प्रश्न आहे, सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात. उत्तर, सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात. त्याची कारणे पुढीलप्रमाणे. प्रवर्तक सभासद सामान्य लोकांच्या हितासाठी सहकारी संस्थेची स्थापना करतात. क्रियाशील सभासदांना सर्वसाधारण सभेची सूचना प्राप्त करण्याच्या, सभेस उपस्थित राहण्याच्या, चर्चेत व कामकाजात भाग घेण्याचा, अनियमित पद्धतीने काम करणाऱ्या संचालकांच्या वर्तनाबद्दल आणि संस्थेची चौकशी व्हावी यासाठी निबंधकाकडे अर्ज करण्याचा अधिकार असतो. व्यवस्थापन समितीच्या निवडणुकीसाठी मतदान करण्याचा आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अधिकार त्यांना असतो. सर्वसामान्य सभेकडून व्यवस्थापन समितीला अधिकार प्राप्त होतात. वार्षिक सर्वसाधारण सभेत संस्थेचे धोरण निर्धारित करण्यात येते. त्या धोरणाची अंमलबजावणी व्यवस्थापन समिती करते. व्यवस्थापन समिती प्रत्येक निर्णय व कृतीसाठी सभासदांच्या सर्वसाधारण सभेस जबाबदार असते. दुसरा प्रश्न आहे, क्रियाशील सभासदाला मतदानाचा अधिकार असतो. उत्तर, क्रियाशील सभासदाला मतदान करण्याचा अधिकार असतो. त्याची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. जसे की नियमित सभासद हा सहकारी संस्थेचा भागधारक असतो. भागधारक सभासद सहकारी संस्थेचे मालक असतात, मात्र संस्थेच्या दैनंदिन कामकाज व्यावहारिक अडचणींमुळे ते सहभागी होत नाहीत. संस्थेचे संचालक हे भागधारकांचे प्रतिनिधी असतात. सहकारी संस्थांचा कारभार लोकशाहीच्या कार्यप्रणालीनुसार होत असतो. त्यानुसार मतदानाद्वारे सभासद संचालकांची निवड करतात.
नियमित सभासद हे सहकारी संस्थेचे भागधारक सभासद असल्याने त्यांना संस्थेच्या कामकाजात सहभागी होण्याचा आणि मतदानाचा अधिकार असतो. तिसरा प्रश्न आहे, अध्यक्षाला निर्णायक मत देण्याचा अधिकार असतो. उत्तर, अध्यक्षाला निर्णायक मत देण्याचा अधिकार असतो. त्याची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. सहकारी संस्थांचा कारभार लोकशाही कार्यप्रणालीनुसार होत असतो. सभासदांच्या सर्वसाधारण सभेत आणि व्यवस्थापन समितीत कोणत्याही प्रस्तावाची चर्चा झाल्यानंतर निर्णय घेण्यासाठी मतदान घेतले जाते. बहुमतानुसार प्रस्ताव संमत होत असतो किंवा फेटाळला जातो. मात्र विशिष्ट प्रस्तावावरील मतदानात अनुकूल आणि प्रतिकूल मतांची समान विभागणी होण्याची शक्यता नेहमीच असते. अशावेळी निर्माण होणाऱ्या पेचप्रसंगाचे निवारण अध्यक्षाच्या निर्णायक मताद्वारे होत असते. म्हणून अध्यक्षाला निर्णायक मताचा अधिकार असतो. चौथा प्रश्न आहे, सभासद आपले प्रतिनिधी निवडतात. काय कारण आहे? उत्तर, सभासद आपले प्रतिनिधी निवडतात. त्याची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. सहकारी संस्थांचा कारभार लोकशाहीच्या कार्यप्रणालीनुसार होत असतो. सहकारी संस्थांचे भागधारक नियमित सभासदांना संस्थेच्या व्यवस्थापनात सहभागी होण्याचा अधिकार असतो. मात्र सभासदांची संख्या मोठी असल्याने प्रत्येक सभासदाने दैनंदिन कारभारात सहभागी होणे व्यावहारिकदृष्ट्या शक्य नसते. प्रातिनिधिक लोकशाहीत मतदार हे लोकप्रतिनिधींची निवड करतात आणि कारभाराची जबाबदारी त्यांच्याकडे प्रदान करतात. सहकारी संस्थेच्या दैनंदिन कामकाजाची जबाबदारी सभासद व्यवस्थापन समिती किंवा संचालक मंडळाकडे सोपवतात. पाचवा प्रश्न आहे, अध्यक्षाची निवड व्यवस्थापन समितीतून केली जाते. उत्तर, अध्यक्षाची निवड व्यवस्थापन समितीतून केली जाते. त्याची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत व्यवस्थापन समितीची निवड करण्यात येते. व्यवस्थापन समिती तिच्या पहिल्या सभेत आपल्यापैकी सर्वात ज्येष्ठ सभासदाची अध्यक्षपदी निवड करते. संस्थेच्या या सर्वोच्च पदाधिकाऱ्याची जबाबदारी महत्त्वपूर्ण असल्याने त्याच्या निवडीत राजकारण येणार नाही याची दक्षता घ्यावी लागते. सर्वसामान्य सभेकडून अध्यक्षाची निवड होणार असेल आणि त्यासाठी जर निवडणूक घ्यावी लागणार असेल तर या अधिकारपदाची प्रतिष्ठा कमी होण्याचा धोका उद्भवतो. ती परिस्थिती टाळण्यासाठी अध्यक्षाची अप्रत्यक्षरित्या म्हणजेच व्यवस्थापन समितीद्वारा निवड करण्यात येते. सहावा प्रश्न आहे, सचिवाच्या अंगी अनेक गुण आवश्यक असतात. उत्तर, सचिवाच्या अंगी अनेक गुण आवश्यक असतात. त्याची कारणे पुढीलप्रमाणे आहेत.
सहकारी संस्थेच्या दैनंदिन कारभाराची जबाबदारी सचिवाकडे असते. दैनंदिन कारभाराविषयीची निर्णय घेण्याची क्षमता त्याच्याकडे असावी लागते. सचिव हा शिक्षित आणि प्रशिक्षित असेल तर तो आपली जबाबदारी समर्थपणे पार पाडू शकेल. सहकार खात्याच्या शासकीय यंत्रणा आणि निबंधकाशी तो संस्थेतर्फे पत्रव्यवहार करीत असतो. म्हणून सहकारविषयक कायदे व अधिनियमांचे ज्ञान त्यास असणे अपेक्षित असते. त्याच्याकडे व्यवस्थापकीय ज्ञान व कौशल्य असणे आवश्यक असते. सभेची तयारी करण्यासाठी आवश्यक ती कागदपत्रे तो तयार करतो. सभेची कार्यक्रमपत्रिका तो तयार करतो. संस्थेचे विविध अहवाल तो तयार करतो. प्रत्येक सभेस उपस्थित राहून तो सभासदांच्या शंकाचे निरसन करतो आणि सभेचे इतिवृत्त तयार करतो. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, सचिवाला सहकार कायद्याचे ज्ञान असणे आवश्यक असते. उत्तर, सचिवाला सहकार कायद्याचे ज्ञान असणे आवश्यक असते. त्याची कारणे पुढीलप्रमाणे आहे. सहकारी संस्थेचा कारभार सहकारी संस्था कायद्यातील तरतुदीनुसार व नियमानुसार होणे अपेक्षित असते. सचिव सभासदांच्या आणि संचालक मंडळाच्या सभांविषयी वैधानिक जबाबदाऱ्या पार पाडत असतो. सहकार खात्याच्या आदेशांची पूर्तता त्याने करावी. आदेशांची पूर्तता त्याने करावयाची असते. संस्थेविषयक सांख्यिकी व अन्य माहिती सहकार निबंधकाला देणे ही त्याची जबाबदारी असते. अंकेक्षण अहवालात नोंदवण्यात आलेल्या दोषांचे निवारण करणारा दोषदुरुस्ती अहवाल त्यानेच तयार करावयाचा असतो. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, सचिव हा सहकारी संस्थेचा महत्त्वाचा पदाधिकारी असतो. उत्तर, सचिव हा सहकारी संस्थेचा महत्त्वाचा पदाधिकारी असतो. त्याची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. मोठ्या आकारमानाच्या सहकारी संस्थेचे दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी संचालक मंडळ अर्धवेळ, पूर्णवेळ सचिवाची नेमणूक करतात. संस्थेच्या प्रशासकीय आणि कार्यालयीन कार्याची जबाबदारी त्याच्याकडे सोपवली जाते. तो संचालक मंडळ आणि सभासदांच्या सभांची कार्यक्रम पत्रिका तयार करणे, आवश्यक कागदपत्रे तयार करणे, सभेची सूचना संबंधितांना देणे आणि सभेचे इतिवृत्त लिहिणे या वैधानिक जबाबदाऱ्या पार पाडतो. संस्थेचा पत्रव्यवहार करणे, संचालक मंडळ व सभासदांच्या सभेत घेण्यात आलेल्या निर्णयांची कार्यवाही करणे इत्यादी जबाबदाऱ्या पार पाडतो. सभासद, संचालक मंडळ आणि शासकीय यंत्रणा या सहकारी व्यवस्थेतील तो सर्वात महत्त्वाचा दुवा असतो. प्रत्येक व्यावसायिक संघटनेसाठी सचिव हा महत्त्वाचा पदाधिकारी असतो. अशा प्रकारे आपण प्रकरण पहिले सहकारी संस्थेचे संघटन यामधील प्रश्न सहावा कारणे लिहा, कारणे लिहामधील 8 प्रश्नांची या ठिकाणी कारणे लिहिली आहे. अशाच प्रकारचे समोरील प्रश्न सोडवण्यासाठी आपण व्हिडिओ बनवणार आहोत. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.